हाय गाईज, मी Harshada Yelve आणि आता आम्ही मस्तपैकी आज कोंबडी वडे, त्याच्यानंतर चिकन बिर्याणी करणार आहोत. आम्ही सगळे मिळून चिकन ग्रेव्ही करणार आहे सगळं.
चिकन ग्रेव्ही.
तर आता बघा, मी खोबरं किसतीये आणि सगळेजण आपापली कामं करतात. बघा, तुम्ही पाहू शकता, मी कांदा कापत असताना यांनी माझा कांदा कापायचं घेऊन घेतला.
नाही नाही, ते बनवण्यासाठी मी हे सगळं सामान आणलं.
हा, आणि यांनी भाऊंनी सगळं सामान आणलंय. काय काय आणलं भाऊ?
पाली पाली पाली.
काय काय आणलं?
टोमॅटो, चिकन मसाला,
ए शुभ्रा.
हा, सगळं आणलंय.
मटन मसाला, मच्छी मसाला, कांदे, बटाटे, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण.
झालं? वा वा वा.
मोठ्यानी.
50 वर्षाची परंपरा.
अच्छा, कसं वाटतं सगळं आणून मार्केटमधून आणताना?
सगळं असं आणताना कसं बरं वाटतं, जरा घामाघूम होतं आणि
तुम्हाला थांबा, कोकम सरबत देतो. बोला, तुमची काय अपेक्षा आता सगळं आणून दिल्यानंतर?
तुमची काय अपेक्षा आहे आता सगळं आणून दिल्यानंतर?
आता माझ्यासाठी मुंबईवरून तुम्ही लोक आलात ना, ते खाऊन तृप्त तृप्त झालं पाहिजे आणि एकदम स्वस्थ आरामशीर असं झोप घ्यायला पाहिजे.
आम्ही आलेली जेवायला.
झोप नाही, नमन करायचंय, नमन.
ओ.
संध्याकाळी नमन, संदीप संदीप सावंत यांचा नमन काय प्रोग्राम आहे संध्याकाळी.
आणि तुम्ही पण त्याच्यात आहात.
आणि गवळणी कोण होणार त्याचा प्रश्न
संदीप संदीप गवलन एक नंबर.
आहे ना? हा.
आमच्या ताईंचा पण घे हा जरा.
हे आमच्या ताई आहेत. ताई, सांग ना.
हे बाई.
हा.
नको नको.
ही माझी नणंदबाई आहे, ही माझी नणंदबाई आहे. त्या आम्हाला खूप मदत करतात हा प्रत्येक गोष्टीसाठी.
हो.
आल्यानंतर हवं नव्हतं ते सर्व.
आणि विखरून गेल्यावर आमचं घर सांभाळतात असं म्हणा.
सगळं. हा, पूर्ण आमच्या घराची जबाबदारी आम्ही त्यांच्यावर टाकून जातो.
हा.
बस, मला काम करू दे बाबा. जा बसून पिझ्झा एका ठिकाणी.
आपले आत्या कपडे धुत आहेत ना तिकडे, त्यांना बोल पादरी ओढणी धुवायला आहे काय असं.
लसूण सोलत आहे, आलं लसणाची पेस्ट, जेणेकरून त्या बिर्याणीमध्ये मस्त येईल टेस्ट, करून बिर्याणीला येईल मस्त टेस्ट.
अरे वा.
काकी.
हो, घ्या ना, बोला तुम्ही जवळ.
चालू केलं पण.
तर ती काय बोलते, मी खोबरं करते.
आम्ही आज कोंबडी वडे बनवणार आहोत.
हा.
सगळ्यांनी आमच्याकडे जेवायला यायचं.
हा.
चांदीच्या वाटी, गुलाबाचे पाणी, सुहासराव माझे राजा आणि मी त्यांची राणी.
अगं बाई, हे मला सांग ना, काहीतरी काहीतरी नाव सांग ना खोबऱ्याचं.
आता तू काय बोलते?
खोबरं खिसते बसून बसून.
पहिले स्टॉप कर. फ्रेंड्स, खोबरं भाजते उभं राहून आणि मग नंतर बिर्याणी आणि कोंबडी वडे खाईन चाटून पुसून.
हा,
काय लावलेलं आहे ते मोठे आहेत ना टोप, त्याला नको मी खापरे डगडुग चव होती खापऱ्या लावल्यावर ते बरोबर राहिलं.
चिकन शिजतंय गाईज.
काढू?
नाही दाखवलं.
इथे इथे ठेवताय का?
आणि आता इथे बिर्याणीची रेसिपी चालली आहे. सुषमाताई, तुम्ही करताय का बिर्याणी?
थांब थांब, कांदा हे लागेल.
नाही, वहिनी स्पेशल बिर्याणी.
अच्छा, वहिनी म्हणजे माझी ताई स्पेशल बिर्याणी.
थांब थांब थांब, आधी थांब, थंड होऊन, थंड झालं ना तर मग काढता येईल.
कांदे झाले का कापून?
थंडच पहिलं आपल्याला ह्याच्यात ठेवायचं.
आता काढला ना सोडते तो.
थांब, मी नको का डायरेक्ट नको, वाफ लागेल.
नको ये, नको नको, थांब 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 बघ.
नका होतो, थांब दाखवते, पडेल ना इकडे असा. थांब तिकडे.
मस्त चुलीवर बिर्याणी होणार आहे. छान झाली का बिर्याणी? बिर्याणी झाली का?
हे असं आहे, करताय.
हो,
आमची बिर्याणी दाखव.
अरे थापतात.
कुठे आहे? हा,
हे बघा
ए शुभ्रा, सम्यकाला बोलवतोय.
वा, बिर्याणी is ready. आणि कोंबडी वडे,
हे बघ वडे थापतायत, हे बघ थापते वडे.
आपलं चिकन
कोंबडी वडे आणि कोंबडी आणि वडे तयार
कोंबडी
वडे इकडे हे थापतायत असे
होत आहेत.
टोपामध्ये आणि
असे थापायचे असतात.
हा, असे वडे थापायचे असतात.
आणि असा मध्ये होल करायचा असतो.
साऊ मस्त. आमची चुलीवरची बिर्याणी आणि चुलीवरचे कोंबडी वडे झालेले आहेत.
इथे पण चालू आहे.
इथे पण चालू आहे. काय चालू आहे इथे? अच्छा, वडे तळतायत इथे.
गॅसवरचे पण आहे.
आणि चुलीवर
आणि चुलीवरचे पण आहेत आणि गॅसवरचे पण आहेत. इथे भांडी पाडतायत.
आणि इथे आता भांड पडलेलं आहे.
लहान पोरं जेवायला बसलेली आहेत.
सोळा घास करायचा आहे, सोळा सोळा घास.
कशा झाली आहे बिर्याणी सांगा लवकर. खाऊन खाऊन खाऊन.
याला विचार, याला पण विचार.
साईला आणि हर्षू बसतात तिथे.
काय हवंय?
दोघं.
अरे
येस.
मस्त झाली आहे खूप.
चल हर्षू.
हो ताई, टोप दे इकडे.
ताईनी मला जेवायला वाढलेलं आहे आणि आता मी पण खाऊन बघणार आहे कशी झाली आहे. साहिल, कसं झालंय?
खूप मस्त झालंय, सगळं बॅलन्स्ड आहे.
हो, हां, ओके.
आम्ही उद्या येणार होतो सकाळी.
खूप मस्त झालेलं आहे कोंबडी वडे.
सुंदर.
आता बिर्याणी खाते. वडे तर एक नंबर झालेत. नुसते पण तुम्ही खाऊ शकता. त्यांनी घरी पीठ बनवलंय. खूप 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 सुंदर झालंय.
मस्त झाली बिर्याणी पण. तर आमचा शुभम आता आलेला आहे 3ची गाडी पकडून, तो आता जेवतोय. <laughs> तर शुभम, कसं आहे जेवण? छान आहे. अरे वा. ताई?
मस्त.
मस्त.
बिर्याणीचं काय होतं ते डायलॉग?
<laughs> चाटून पुसून.
चाटून पुसून खातो बिर्याणी.
मी तर चाटून पुसून खाल्ली बिर्याणी. मस्त आहे, छान आहे. शुभ्रा?
खूप चांगलं लागलं मला, खूप गोड.
हो.
आहे ते पण सांगा.
आता फणस कापणं चालू आहे, जेवणं झालेत सगळ्यांची. तर कापा आहे का बरका आहे?
कापा आहे, कापा.
कापा आहे, कापा. अच्छा.
आणि हा टिपकेरी गोड आहे.
होय. आणि काय?
गोड आहे, गोड.
हो, गोड आहे.
सगळ्यांनी या आता.
पोरं आली आहेत. काय मग, फणस खायचं आहे?
हा.
आवडतो हो? तुम्हाला काय? अरे.
ही मॅडम खायला बसलेली आहे.
हा, खायला बसली आहे. येस.
एका प्लेट प्लेट.